सांगली सिव्हिल हॉस्पिटलच्या जुन्या दगडी बिल्डिंग आणि नवीन बांधलेल्या बिल्डिंगला जोडणारा हा व्हरांडा आहे आणि या व्हरांड्यामध्ये बघा किती कचरा वरनं टाकला जातो आणि कचरा टाकून टाकून तिथल्या काचासुद्धा फोडलेल्या आहेत आणि या ठिकाणी थुकायचं काम, इतकी गलिच्छ घाण आणि अशी परिस्थिती निर्माण कोणी केली? या विभागामध्ये याच्यावर नियंत्रण ठेवणारा एकही अधिकारी नसेल का? का नुसता पगारापुरता असेल? तर याची यांनी नोंद घ्यायला पाहिजे. ही घाण ताबडतोब काढली पाहिजे, कारण सिव्हिल हॉस्पिटलसारख्या ठिकाणी अशी जर घाण करत असतील तर किती वाईट गोष्ट आहे. मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून यांना विनंती करतोय की ही घाण ताबडतोब नष्ट करा, इथून काढून टाका, हीच विनंती. धन्यवाद.